Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नारायणगाव येथील खैरे हॉस्पिटल ते मच्छी मार्केटपर्यंत रस्त्याचे काही काम प्रलंबित असून गेले वर्षभर सुरू असलेले काम अपूर्ण असल्याने नागरिकांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. यामुळे स्थानिक ग्रामस्थांना, दुकानदार, रहिवाशांना आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता का रखडला आहे याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. याशिवाय स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे 7 दिवसांच्या मुदतीमध्ये काम सुरू झालं नाही तर संबंधित विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असा इशारा नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, आरिफ अतार, संतोष दांगट यांनी दिला आहे.
आतापर्यंत जवळपास 3 वेळा त्या संदर्भात मीटिंग ठेकेदार असतील, अधिकारी असतील किंवा ज्या लोकांचं काही अतिक्रमण राहिले त्यांच्या बाबतीत अशी जवळजवळ 3 वेळा मीटिंग झाली आणि 3 वेळा सामंजस्याने करता प्रयत्न चालू आहे की त्यांनी ते अतिक्रमण काढून ठेकेदारांना सुद्धा काम लवकर सुरुवात करा. त्या माध्यमातून खरं तर 2-3 वेळा मीटिंग होऊन सुद्धा जर काही होणार नसेल तर आज तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र पण दिले की जर ह्या आठवड्यात काम चालू नाही झालं तर पुढच्या आठवड्यात मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे लावण्याचा आमचा मानस आहे. कारण काम वर्ष झाले हे पेंडिंग आहे आणि शेवटी बघा, अतिक्रमण हा तुमचा विषय आहे, हा काही ग्रामपंचायत प्रशासनाचा विषय नाही. आम्ही आपलं सामोपचाराने सामंजस्याने हा विषय हाताळण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सगळ्या परीने सार्वजनिक बांधकाम विभागाला मदत करण्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपात आम्ही सगळेजण तयार असतोय. पण एवढं होऊनही जर काम मार्गाला लागत नसेल तर मग मात्र वेगळा मार्ग अवलंबावा लागेल, हे मात्र आपल्या मार्ग.
Sandhya Live साठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.